आमच्या घराला काय माहिती कोणाची नजर लागली. म्हणजे जसं की एका त्रासातून आम्ही बाहेर निघत नाही तवर दुसरा त्रास आहेच. म्हणजे संकट फक्त आमची वाटच बघत बसलेत की काय असं वाटायला लागले. आता आरू आजारी होती, ती बाहेर पडली नाही तर लगेच मला त्रास व्हायला लागला. मला बरं वाटायला लागलं नाही तर लगेच ह्यांना ताप आलाय. दुपारपासून ह्यांना मी म्हणते की जावा दवाखान्यात, पण हे माणूस काय ऐकणारच नाही, अजिबात ऐकत नाही. बघू, होय गो, कसला ताप आलाय हो, अजून ताप चढलाय बघा. अय तुम्हाला बोलते मी, ऐकणार आहे का नाही तुम्ही? परत मला मी मी म्हंटल मला त्रास होत असला आणि मी तुम्हाला म्हंटल मी जात नाही दवाखान्यात, तेव्हा कसं मला ओरडता आणि स्वतः आता अंगावर काढत बसलेत.
थंडी वाजायला लागली.
थंडी वाजायला लागली ना, उठा तुम्ही, बघा लय त्रास व्हायला लागलाय, उठा तुम्ही. तुम्हाला दुपारपासून मी म्हणत होते तरी जावं म्हणून, तरी एवढा तुम्हाला त्रास झाला नसता. आभी जातो दवाखान्यात घेऊन,
जातो की. चल भैया.
नको.
अरे चल.
मला डोक्याला थोडं झेंडू
झेंडू बाम पण लावते, सगळं करते, पण तुम्ही अगोदर दवाखान्यात जाऊन या. कसं दवाखान्यात जाऊन आल्याशिवाय तुम्हाला बरं वाटणारच नाही. अंगावर काढून काय करताय?
डोक्याला लावू काय तर.
ताप लय चढलाय, दुपारी जरा एवढं नव्हता पण आता लय ताप चढलाय. हा
मला त्रास व्हायला लागला, झोपून जरा होतं.
त्रास होते म्हणून म्हणते जावा दवाखान्यात, येड्यासारखं करू नका. उठणार आहे का? आता किती वेळा बोलू मी तुम्हाला? खरं मला वैताग आलाय दुपारपासून.
अगं थंडी वाजते अगं.
मी यांना सांगते दवाखान्यात जावा, दवाखान्यात जावा, म्हणूनच आता मी म्हंटल मुद्दाहून व्हिडिओच काढावा की तुमचं मी कसं लगेच ऐकते, तुम्ही ऐकता का माझं? अजिबात ऐकत नाही. उठा बरं, उठा तुम्ही.
माझं डोकं तर लय दुखायला लागले, येड्यासारखं नको करू अगं, थंडी पण वाजायला लागली.
मग डोकं दुखतंय म्हणूनच म्हणते हो दवाखान्यात जावं म्हणून. झोपून काय तुम्हाला बरं वाटणार आहे?
होतंय नीट, काय नाही विषय.
होत नाही, उठा. असं करायचं नसते, उठा लवकर. ओ
एवढं रात्रीचं कुठं जावं राव, काय काय येड्यासारखं करतो.
अहो काय एवढं रात्रीचं जावा, असते ना रे आभी चालू,
असते की चाल.
जावा. आभी येते तुमच्यासोबत, चला. तरी मग दुपारी मी तुम्हाला म्हंटल होतं, सहा वाजता पण म्हंटल होतं, तेव्हा दवाखाने चालू होते सगळे, तेव्हा जायचं नसतंय का? हा उगा येड्यासारखं, म्हणजे एकही गोष्ट माणसाची ऐकायची नाही. आम्ही कसं ऐकतो तुमचं? ऐका की
थांब नंतर थोडं झोपू दे.
नंतर ना कधी येतात, बारा वाजता जाता का रात्रीच्या? काय म्हणतोय तुम्हाला, म्हणजे अजून ऐकणारच नाही का तुम्हाला?
झोपू दे थोडं, झोप मला त्रास होतो.
थांबा, पट्ट्यातच ठेवते पाण्याची. आता काय तेवढं तेवढंच करावं लागणार आहे का ते, तुम्ही काय ऐकणार नाही, पाण्याच्याच पट्ट्या ठेवते.
आता नीट तर झोपा. ओय
अगं थंडी वाजते की Ritu.
पा मग थांबा जरा, हे पट्टी ठेवते पाण्याची, जरा गार पाण्याची.
नको पट्टी बिट्टी पाणी, थंडी अजून वाजते ना मग पट्टी.
नाही वाजत, ताप कमी होते. येड लेड येड्यासारखं करत बसू नका. नीट झोपा. ऐकणार तर नाही तुम्ही. तुम्ही कशाच ऐकणार आहे आमचं? असं करा डोकं.
अगं माझं डोकं पण दुखतंय गं.
डोकं दुखतंय म्हणूनच म्हंटल ती करावं, म्हंटल जरा पट्टी ठेवावं. काय होत नाही. ऐक मग ऐका की, एवढा त्रास होत असेल ना तर माणसाने उठावं आणि दवाखान्यात जावं. आता काय डॉक्टरला बोलवू का घरी?
डोक्यावर नको ठेव पट्टी.
नाही काय होत. ऐकूच नका. कसं आहे ना, त्रास होणार तरी पण माणूस उठणार नाही आणि दुसऱ्यांना सांगणार ऐकत नाही म्हणून माझं. या की अहो, आता जरा चालू तर असन. बारा एक वाजले ना परत रात्रीचं आहे ना, चालू पण नसणार दवाखाना आणि त्या.
किती वाजले आता?
हम्म? किती वाजले रारू?
अकरा वाजले.
अकरा वाजले. काय नको, राहू दे, जावं हो, येड्यासारखं खरं करू नका. परत मग ही होणार माहितीये का, अजून त्रास होणार. काय होतंय?
अगं थंडी वाजते.
मग थंडी वाजते तर मग जा. ही काय एवढा त्रास होतोय ना तर माणसाने खरंच जावं दवाखान्यात. काय आता लहान बाळ आहे का तुम्ही? आई ग. हा एवढं सांगते तरी ऐकत नाही बाबा, खरंच अवघड तुमचं. उठणार आहे का?
अगं राहू दे, अगं काय उठून होतंय की.
अहो पण हे किती उशिरानं हे होणार आहे? तुम्ही दवाखान्यात जाऊन आले, औषधं घेतान खातान तेव्हा तर बरं होईल ना.
उद्या सकाळी जातो.
उद्या सकाळी तवर रात्रभर त्रासच होऊ दे का?
हम्म.
झेंडू बाम लावू दे डोक्याला.
हम्म.
हा, झेंडू बाम लावते. ठीक आहे, थोडं.
तर मग गा हे पहिलं पट्ट्या ठेवून झाल्यानंतर लावते झेंडू आहे का नाही, म्हणजे जीव तर होईल. अगं ताप अजून आहे तुम्हाला, लय ताप, खरंच ताप येईल अंगावर. उठा की जावा दवाखान्यात जावा. किती तुम्हाला बोलायला लावते किती.
अगं पाऊस पडल्यानंतर चिखलात चालत जातो.
अहो चिखलात काय तुम्हाला चालत जायचंय का?
गाडी बाहेर निघत नाही.
निघती आबी घेऊन जाते, तुम्हाला काय चालवायला कोण म्हणत नाही.
त्याला गाडी येत नाही.
होय त्याला येत नाही गाडी. जावा उग किती कारण तर सांग.
नको थंडी खरंच लय बेकार व्हायला लागली.
अहो तुम्हाला थंडी वाजतीये ना, तुम्ही आहे ना तुम्हाला अजून एखादी रग आणून अंगावर टाकते. पण कसं आहे ना, ही परत तुम्हाला रात्रभर तुम्हाला असं त्रास होणार आहे. दिवसभर काढलंय ना अंगावर, आता रात्रभर पण काढायचंय का? मग जास्त झाल्यावर दवाखान्यात जायचं आहे का नाही? ऐकत जावं की कुठली तर गोष्ट.
उद्या सकाळ सकाळ जातो.
सकाळ सकाळ दुपारी पण तुम्ही तेच म्हटलं ते संध्याकाळी जातो, संध्याकाळवरनं आता सकाळ आलं का? तुम्ही आता सांगा की मला कुठली गोष्ट मी करते का बघा. काय नुसतंय ना अंगावर काढून घेणार बस, दुसरं काय नाही. उठता का? मी आता खरंच चादर अंगावरनं काढणार तुमची.
ए नको
आणि खरं उठा लवकर तुम्ही, उठा लवकर, उठा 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 उठा, खरंच उठा. याड्यासारखं करू नका, जावा दवाखान्यात.
नको Ritu, राहू दे आता उद्या कमी होतो.
नाही होत बरोबर, उठा.
ते अगं थंडी वाजते.
मग थंडी वाजते ना म्हणूनच म्हंटल हो का, अंग कसलं तापायला लागलं तुमचं. मेडिकल मधनं तरी गोळ्या आणल्या असते तर बरं झालं असतं.
नाही आणलं
नाही आणले का आता दवाखान्यात जा म्हणून म्हणते तर ऐकतंय का कोण?
तिथं डोकं दाबतं.
काय
डोकं तर दाबतं, डोकं लय दुखायचं.
अहो ही ठेवल्याने ताप कमी होतो म्हणून करते. जर ताप कमी झाल्यानंतर वाटलंच तर लावते झेंडूबाम त्याच्या डोक्याला होतो. हा
जोरात
होय, उतरतच नाही ताप, अजून चढायला लागला. किती तुम्हाला बोलावं लागतो. मी तुमच्या जागी मी असले असते तर मी लगेच उठून गेले असते दवाखान्यात, एवढा त्रास होतोय म्हटल्यानंतर.
पप्पा विचारत.
त्यांना मी सांगितलंच नव्हतं आणा म्हणून गोळ्या, आणा म्हटले असते तर आणले असते त्यांनी. शिल्लक आहे का विचारू का? म्हणजे असतात त्यांच्याकडे, म्हणजे डोक्यावरचे वगैरे असतात त्यांच्याकडे.
मामा कंटेनरवरची गोळी आहे का? डोक्यावरची आहे का, कंटेनरची नाही का? अहो काही जी म्हणतात ते डोक्यावरची म्हणतात ते, तापावरची नाही. खाता का मग फक्त डोक्यावरची तर डोकं तर राहीन तेवढंच. धरा मग उठा. थांबा मी पाणी घेऊन येते. हम्म. आता उठलेत ना तर उठल्यासारखं हातासारखं आता दवाखान्यात जाऊन या, बिछाना पकडून.
आता गोळी खाली आग थंडी वाजते, थंडी वाजते.
अहो ती डोक्यावरची काय, ती तापावरची गोळी नाहीये. येडत का तुम्हाला? खरं ऐकायचं नाहीये का?
उद्या जातो सकाळी.
उद्या काय सकाळ सकाळ जाऊन करणार आहे? त्रास आता होतोय माणसाने आता नी जावं. नीट झोपा, पट्ट्या तर ठेवू द्या डोक्यावर. असं केलं ना मला लय राग येतो माहितीये. माणूस गोडीत बोलत बोलतो तर ऐकायचं नाही अजिबात. बघू. उठा आता, बस झालं. हा काय कवर होतंय म्हणताय? तर बघितलं काय नाही ना, अजून पण ऐकायचंच नाहीये.
दाबतो उद्या दाबतो
काय डोकं दाबते, सगळं करते, पण दवाखान्यात जाऊन या.
डोकं
उठा लवकर,
डोकं जातो.
उठा मग, उठा उठा तुम्ही, बस करा, खरंच उठा.
अगं तू खरंच मला जात आहे माझं.
उठा, लय झालं. कारण की ते डोकं तुमचं एवढं तापायला लागलं, परत जास्त काय झाल्यानंतर ना काय करतो? उठा तुम्ही, दवाखान्यात जा, आधी जा घेऊन जा दवाखान्यात.
चला जाऊ.